नऊ एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते सत्तर रुपये, भेंडी तीस ते पंचावन्न रुपये, टोमॅटो पाच ते बारा रुपये, वाटाणा पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, घेवडा पंधरा ते चाळीस रुपये, दोडका वीस ते चाळीस रुपये, मिरची वीस ते पस्तीस रुपये, भोपळा पंधरा ते तीस रुपये, काकडी वीस ते तीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते तीस रुपये, फाफडा पंधरा ते तीस रुपये, कारले वीस ते पस्तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर सहा ते बारा रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी पंधरा ते तीस रुपये, ढोबळी पंधरा ते तीस रुपये, तोंडली वीस ते चाळीस रुपये, शेवगा पन्नास ते नव्वद रुपये, चवळी पंधरा ते पंचवीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर तीन ते सात रुपये जोडी, मेथी पाच ते दहा रुपये जोडी, शेपू पाच ते दहा रुपये जोडी, पुदिना तीन ते सहा रुपये जोडी, बीन्स वीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग पंचेचाळीस ते सत्तर रुपये, गाजर बारा ते बावीस रुपये, बीट दहा ते वीस रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, पालक दोन ते सहा रुपये जोडी, कांदापात सात ते पंधरा रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड सात ते चौदा रुपये, खरबूज पंचवीस ते बेचाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.